मोठी मोठी कालव.
आज कालवणची साईज मस्त आहे ना?
मस्त आहे ना?
हो.
एकदम धमाल मोठे आहेत बघा. वा, अरे इसे कहते साईज.
हे बघा काही साईज आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला स्टार्ट करतोय. म्हणजे सकाळी मी लवकर मार्केटमध्ये गेलो, मार्केटमधून आता जस्ट मी घरी आलोय आणि आता वाजलेत 9 आणि आता पटापट ऑर्डर कंप्लीट करायचे आहेत.
हो. आणि म्हणजे एवढे ऑर्डर होते ना की मी उलट हे विचार करत होते की कसं काय होतील एवढे ऑर्डर, पण हे जेव्हा घरी आले मला समजलं की मच्छी मार्केटमध्ये मच्छीच नाही मिळाली यांना.
भरपूर ऑर्डर होते आज. हा, तिसऱ्यांच्या पण भरपूर ऑर्डर होत्या, कालवांच्या ऑर्डर होत्या, सुरमई होते.
सुरमई होती मोठे.
तर कसं झालं माहितीये का, मार्केटमध्ये मासलीच नाही भेटली. आता बुधवारपासून स्टार्ट होणार आहे असे बोलतात तिथले मार्केटवाले, आणि आपल्याला मासली नाही भेटल्यामुळे बहुतेक ऑर्डर कॅन्सल झाल्यात. असं ज्या भेटल्यात त्या पूर्ण करूया ना.
हो बरोबर.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता जस्ट मार्केटमधला मासली घेऊन आलोय. आता स्नेहा पटापट रेसिपीला सुरुवात करते. मी आंघोळ नाही अजूनपर्यंत केली, तर मी आंघोळ करून घेते आणि तोपर्यंत रेसिपी बनवून घे ना.
हो हो.
तर चला कंटिन्यू. बघा, पहिली ऑर्डर स्नेहाने रेडी केलेली आहे. साक्षीताई आहेत ठाण्यातल्या, ठाणे वेस्ट, तिकडे ऑर्डर जाणार आहे. व्ही फास्टने ऑर्डर केली ताईने. एक पापलेट सांगितलेला आणि इथे तुम्ही बघताय कोलंबी करी. हे बघा, इथे तुम्ही कोलंबी बघताय, तर 2 प्लेट आहे ना कोलंबी फ्राय, मस्तपैकी मॅरिनेशनसाठी ठेवलाय. आणि इथे भरलेला पापलेट मॅरिनेशनसाठी ठेवलेला आहे. मसाले नंतर भरणार ना.
हा.
आणि इथे काय कोलंबी मसाला ताईने मस्तपैकी ठीक सांगितलेला आहे.
कोळंबी मसाला.
आणि याच्यामध्ये काय मटन ना, मटन रस्सा. तर किती डिश आहेत? 1, 2, 3 आणि 4 आहेत ना.
हो.
आणि ताईने 1 किलो मसाला पण सांगितलेला आहे. तर ही ऑर्डर कुठली आहे माहितीये का? ही दादर वेस्ट, ताईंचं नाव आहे मनीषा. तर मनीषा ताईने ऑर्डर केलेली आहे. आणि इथे तुम्ही स्नेहाला बघताय कोलंबी मसाला बनवता वेळे. बघा इथे मस्तपैकी कोलंबी मसाला पण झालेला आहे. आणि इथे आता पॉम्पलेट फ्राय होते.
कोळंबी साईज पण बघू शकता तुम्ही.
हे बघा, याच्यामध्ये मटन आहे.
मटण बनवलं.
झालंय मटन?
हा, झाला.
एकदा दाखवतोस का?
दाखवतो.
हे बघा, मटन पण तुम्हाला दाखवतो आता. हा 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 हा, ताईने बटाटा टाकून सांगितलेला बघा, आज बटाटा पण टाकलेला आहे मस्तपैकी मटन मध्ये. अर्धा किलो मटन सांगितलेलं आहे. आता पापलेटला किती टाइम लागेल तरी पण स्नेहा?
15 मिनिटं लागतील आज.
15 मिनिटात आता रेडी होणार आहे. आणि आता we fast booking सुद्धा केलेली आहे मी, तर आता वी फास्टने डिलिव्हरी घेऊन जाणार ना.
हो.
हे बघा, फायनली सर्व डिश रेडी झालेले आहेत. इथे तुम्ही बघताय मटन, आणि हे बघा इथे 2 कोलंबी फ्राय सांगितलेले आहेत ताईने, आणि इथे कोलंबी मसाला. तर हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा. तर we fast वरनं आलेले आहेत, तर त्यांच्याजवळ आपण ऑर्डर देतोय, ताईंकडे पोहोचवणार आहे. चला दादा, किती टाइम लागेल? 1.5-2 तास लागेल ना?
2 तास पकडून चला.
ओके ओके, तर चला. हा, तर जेवण आहे हा याच्यामध्ये, आरामात घेऊन जा. ओके. बघा आता आपण ना बेलापूरला आहोत. इथे माझी रिक्षा आहे बघा, पार्क केलेली आहे. आणि बघा इथे दादा आहेत. नमस्कार दादा. आणि दादांची वाईफ आहेत. नमस्कार ताई, कशा आहात?
मजेत मजेत. तुम्ही कशा आहात?
एकदम मस्त मजेत. दादा आलाय ना मसाला घेण्यासाठी, हा 1 किलो मसाला. आणि एकदा आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगा कुठून आलेत तुम्ही?
आम्ही गिरगाव चरी रोडवरून आलो आहे.
बाबा बघा किती लांबून. आणि आतापर्यंत तुम्ही किती वेळा मसाला घेतलाय
हा तरी माझा तिसऱ्यांदा असेल.
आणि मसाल्याबद्दल काय बोलणार?
मसाला तर एक नंबर. अजून आम्हाला खूप ऑर्डर द्यायची आहे.
Thank you, thank you, thank you so much दादा.
Okay okay
असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या. Thank you ताई.
okay.
चला, हे काय गॉगल सानूसाठी? अच्छा अच्छा,
नाही, एक तुमच्यासाठी आहे, एक ताईंसाठी आणि एक सानूसाठी चष्मा.
thank you, thank you so much दादा. तर आता आपण उलवेमध्ये आलो आहोत. नमस्कार, <laughs> कशात?
ठीक.
तर हा तुम्ही मसाला ऑर्डर केला होता आणि तुम्हाला मसाला कोणी सांगितला का आपले व्हिडिओज बघून तुम्ही ऑर्डर?
हो. नाही, व्हिडिओ बघूनच YouTubeचा.
व्हिडिओ बघून, व्हिडिओ बघूनच. कसे वाटतात व्हिडिओ?
हो. खूप छान, मस्त. मी बघत असते सर नेहमी तुमचे.
Thank you, thank you. आणि जेव्हा तुम्ही हा मसाला तुमच्या रेसिपीमध्ये यूज करणार ना, तेव्हा एकदा फीडबॅक नक्की एकदा द्या.
तेव्हा नक्की. हो हो, नक्की नक्की.
हा, चला चला, thank you.
Okay, thank you.
चला बाय. आता घरी आले आले मसाले पॅकिंग केलेले आहेत आणि आता ॲड्रेस पण टाकायचे आहे. ते बघा एवढे पॅकिंग करायचे आहेत. आणि आता जेवायला बसलेलो आहे, तर जेवायला बघा स्नेहा आणि मस्तपैकी इथे
प्रॉन्स भात
कोलंबी भात बनवलेला आहे. आणि इथे बघा सुरमई <laughs>
एकच आणलेली, तर ते दादांना काय कुठे पाहिजे ती चारकोपला ना?
चार कोपला पाहिजे होते, तर कालवं पण पाहिजे होते 2 प्लेट, तिसऱ्या पण पाहिजे होते. तर एक साठी काय ऑर्डर करणार दादा, म्हणून दादाला सांगितलं तुम्ही बुधवारी ऑर्डर करा.
हा बरोबर.
तर मित्रांनो आता संध्याकाळचे वाजले ते 5:30 आणि आता आपण पनवेलची ऑर्डर कंप्लीट करतोय. तर पनवेलच्या ऑर्डरमध्ये काय काय आहे स्नेहा?
चिकन करी 1 किलो, कालवा मसाला आहे आणि कोलंबी करी आहे.
हा, कोलंबी करी पण आहे आणि कालवा मसाला आहे. ताईने तिसऱ्या पण सांगितल्या होत्या, पण हा मार्केटमध्ये आज भेटले. तर हे बघा इथे आता स्नेहा कोलंबी मसाला बनवते, कोलंबी करी बनवतेस ना?
करी करी.
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे. मग त्यानंतर हळद टाकलेली आहे. आणि इथे बघा, इथे चिकन बनतंय, 1 किलो चिकन ना.
हो,
आणि मग त्यानंतर
मीठ टाकलं ऑलरेडी, नाही तर आता डबल झालं असतं.
मीठ टाकलेलं आहे, हा बरोबर, खार झाला असं टाकल्यानंतर. आणि मस्तपैकी मिक्स करून घेते मसाल्यांना कोलंबीमध्ये.
परत बनवावं. आणि कोळंबीची साईज बघा. आपण किती वेळा हॉटेलमध्ये जेवायला गेलो एवढी साईज तरी भेटली का कधी?
नाही तरी पण झालेली आहे हे बघा. आणि आता इथे कालवा बनवते. आणि बघा आता स्नेहा मसाला टाकते, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. किती चम्मच?
आपण म्हणजे घेतले अर्धे अर्धे चम्मच, म्हणजे 1.5 चम्मच समजा, जास्त नाही.
1.5 चम्मच टाकलेला आहे. आणि हा मित्रांनो, हा आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला नवीन तयार झालाय. तर ज्याला कोणाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. मग त्यानंतर स्नेहाने टाकली थोडीशी हळद. आणि हा या मसाल्याची प्राइस पण तुम्हाला आताच सांगतो, 1 किलो घेतलं तर 1050 रुपये आणि जर तुम्ही अर्धा किलो घेतलं तर 525. डिलिव्हरी चार्ज 60 रुपये असणार पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर 80 रुपये. आणि मग त्यानंतर टाकले स्नेहाने चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यानं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे फक्त 2 ते 3 मिनिटं. आणि गुड न्यूज आहे, हे बघा, आला रे पाऊस, पाऊस नाही पाणी आला. कंटिन्यू आम्हाला भरपूर थकवला ना.
हो मग काय,
मग त्यानंतर स्नेहाने कोकम टाकलेलं आहे. आणि मग त्यानंतर फायनली मोठी मोठी कालवं,
आज कालवणची साईज मस्त आहे ना.
मस्त आहे ना, एकदम धमाल मोठे आहेत बघा, वा.
हो ते बघा काही साईज आहे.
अरे इसे कहते साईज. मग त्यानंतर स्नेहा मस्तपैकी कालवांना मिक्स करून घेणार आहे मसाल्यामध्ये. ऑयस्टर, असे मोठे मोठे ऑयस्टर खायला नशीब लागतं, लवकर भेटत पण नाही, आणि जरी भेटले तरी फसवणं घेता येईल.
हो
मग महाग असतात.
हा का?
आता मार्केट म्हणजे आता कसं आपण मार्केटमध्ये जातो तर ह्याचा भाव बी करणं खूप गरजेचं आहे, कमी जास्त. जर तू भाव कमी करणारे असलीस ना,
आगरी कोलीला नाही फसू शकत ना कोण,
हा, कारण सर्व मच्छी माहिती असते ना, कोणकोणते कुठले प्राइस पण माहिती असते, मार्केटमध्ये काय रेट चाललंय ते.
प्राइस माहिती असते.
जर नवीन माणूस लगेच ओळखतात ते लोक.
आता मी झाकण देते आणि 10 ते 12 मिनिटासाठी शिजवायला ठेवते.
ओके, तर चला कंटिन्यू राहा. बघा फायनली तिन्ही पण रेसिपी तयार केलेली आहे स्नेहानी. आता कोथिंबीर टाकते. हे बघा इथे कालवा मसाला बघताय तुम्ही, आणि मग त्यानंतर इथे कोलंबी करी बघताय.
आणि मग त्यानंतर इथे तुम्ही 1 किलो चिकन बघताय. तर रेसिपी ओके डन तयार झालेले आहेत. तर चला आता मस्तपैकी पॅकिंग करूया आणि डिलिव्हरी द्यायला पनवेलला जाऊया.
माझ्याकडे उठायला जात नाही ना.
नमस्कार दादा आणि ताई बाहेर आहेत ना, तर ताई जेवण सांगितलेलं.
अहो, खुर्चीवर ठेवा दादा.
हां हां, ठेवतो ठेवतो.
माझ्याकडे ना उठायला जात नाही म्हणून मी दरवाजा लावून दिलेला.
अच्छा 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 अच्छा. तर हां, तर याच्यामध्ये मसाला पण इथे ठेवलाय.
आता तुम्ही पण नको लावता.
हां, तब्येत कशी आहे तुमची तब्येत?
हा, ते बोलताय का? अरे दादा, उठातच नाही.
अच्छा, काळजी घ्या. दादाला फोन केला होता, दादा बोलला का आम्ही बाहेर आहोत, आई घरी आहे, बोलते आईचं बोल द्या म्हणून.
हो, मी उलट की आज उठायचा प्रयत्न करते, माझ्याकडे उठातच नाहीये.
अच्छा अच्छा अच्छा.
दरवाजा नको लावता पक्का.
ओके ओके, चालेल चालेल. चला आराम करा. हा, चला चला चला, thank you.
हा.
आता पनवेलची ऑर्डर देऊन मी डायरेक्टली घरी आलोय आणि जेवायला बसलो होतो आम्ही. जरा आज घाई आहे, तर पटापट आम्ही तिघे पण रेडी झालोत आणि आता आम्ही बाहेर चाललो. तर कसं आहे, आता 2 दिवस मार्केट बंद आहे, तर जरा आम्ही बाहेरचा प्लॅन केलेला आहे, तर तुम्हाला पुढे दिसणारच. आणि आपल्या युट्यूब चॅनलवरती ना खूप जण प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट करतात, स्नेहा वहिनी ज्या तू भाकरी बनवतोस त्याची रेसिपी दाखवा, तुम्ही भाकरी बनवताय का?
शेअर कर.
तर तुम्हाला आत्ता सांगतोय, आता बघा एवढ्या डिशेस असतात ना बनवायला, का भाकरी बनवायला वेळच नसतंय.
टाइमच नसतोय. तर खूप आता जेव्हा पण तुम्ही बघताय तर आपण बाहेरून मागवतोय.
हा
एक ताई आहेत, आम्ही खूप लोकांना शेअर पण करतोय की जेव्हा कोण विचारते ना की स्नेहा बहिणीच्या हाताच्या भाकरी असतात का, तेव्हा आम्ही शेअर करतोय की एक ताई आहेत, त्यांचे हस्बंड म्हणजे एक्सपायर झालेले आहेत. आम्ही त्यांच्याकडून भाकरी घेतो.
हा,
जेवढे पण ऑर्डर असतात बोला, जर कोणाला 10 पाहिजे, 12, 15, 20 जेवढे पण तिच्याकडून घेतो आम्ही आणि आमच्यासाठी पण आम्ही त्यांच्याकडूनच आणतो.
आणि त्यांच्याकडनं आम्ही 20 रुपयाला आणतो आणि आपल्या युट्यूब फॅमिलीमधून कोण ऑर्डर करतो त्याला पण आम्ही 20 रुपयालाच देतो, 1 रुपया पण त्याच्यामध्ये जास्त आम्ही घेत नाही.
हा, 20 रुपयांनीच आहे. हो,
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं, आम्हाला खूप ऑर्डर आल्या होत्या, पण फिश मार्केट बंद होतं, त्याच्यामुळे खूप ऑर्डर आमच्या कॅन्सल झाल्या. जेवढ्या आम्हाला मिळाल्या तेवढ्या आम्ही कव्हर केल्या आजच्या व्हिडिओमध्ये आणि तुमच्यासोबत शेअर सुद्धा केला.
शेअर केलं. आणि अजून 2 ते 3 दिवस मार्केट बंद आहे, तर आपल्याला जे जे फिश लागते ते काहीच मिळणार नाहीये.
हा,
तर आम्ही पण 2 दिवसाच्या बाहेरचा प्लॅन केलेला आहे, तर पुढे तुम्हाला बघायला मिळेल आम्ही कुठे चाललोय ते.
आणि ते एकदम इंटरेस्टिंग आहे.
इंटरेस्टिंग आहे का?
इंटरेस्टिंग आहे का सानू?
आणि मग काय करते.
<laughs> तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल.
<laughs>
आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.